प्रभाग एकमधील नागरी मूलभूत सुविधा जनसामान्यांना मिळाव्यात या उद्देशाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराचे उपाध्यक्ष सुजित अवगडे यांनी प्रभाग एक नंबरमधील ना सर्व नागरिकांना एकत्र घेऊन आज हा मोर्चा काढलेला आहे सदर प्रभागामध्ये जीवापत्ती ड्रेनेज रस्ते या सर्व गोष्टीचा अभाव असल्यामुळे कारणाने त्या आता पावसाचे दिवसभर सुरू झालेले आहेत त्या सगळ्या गोष्टी त्रष्ट होऊन नागरिक रस्त्यावर उतरले आहेत आपण म्हणता जसं राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे परंतु महापालिका निवडणूक न झाल्यामुळे प्रशासन सर्व अनेक ठिकाणी प्रशासन काम करतं प्रशासनामधील मोजके जे अधिकारी असतात ते जा त्यांच्या हलगर्जीपणामुळं वेळेत काम न झाल्यामुळं नागरिक तस्त झालेले आहेत आणि त्या मोर्चाचं दखल घेऊन निश्चितच त्या अधिकारी ह्या भागातील विकास करण्यासाठी ते कामं करण्यासाठी पुढे येतील असं मी अपेक्षा होतो आणि निश्चितच सुजितने जे केलेले आंदोलन आहे ते आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री आदित्य पवार असतील आमच्या राज्याचे परस अध्यक्ष असतील सुनील तटकवे साहेब असतील त्यांच्याकडे आम्ही पोचवू आणि प्रशासनाला हे कामं करायला भाग पाडू जय मी सुजित अवघडे राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष मी प्रभाग क्रमांक एकमधील समस्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मोर्चा काढण्यात आलेला आहे आमच्या भागातील कामं मंजूर झालेले आहेत सर्व मंजूर टेंडर वगैरे मंजूर होऊनसुद्धा आमच्या भागातील कामं होत नाहीत ड्रेनेज लाईनची खूप मोठी समस्या आहे तसेच पाण्याची पण खूप मोठी समस्या आहे वारंवार आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दिलेले आहेत त्यांना येऊन समक्ष येऊन त्यांनी बघून पण गेलेले आहेत तरी पण कुठलेच कामं होत नाहीत जर त्यावेळेस जाईल त्यावेळेस फक्त आश्वासनावर आश्वासनं दिले जातात की आज होतील उद्या होतील परवा होतील असं वारंवार आश्वासनं दिले सध्या पावसाचे दिवस चालू आहेत त्यामुळं आमच्या प्रभागात खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे तिथं असे रस्ते पण आहेत ॲक्सिडंट होतात लहान मुलं शाळेला येतात जातात पडण्याची शक्यता आहे पर ड्रेनेजला प्रत्येकाच्या घरात पाणी झालेलं प्रत्येकाच्या घरात पाणी साचलेलं आहे पूर्ण महिला मिश्रित पाणी पाणी प्रत्येकाच्या घरात येतं हे खूप मोठी समस्या झालेली आहे त्यातून रोगराई पसरत आहे विहार आमच्या चौकातलं मेन मातोश्री चौक आहे तो तर चौक पाण्याच्या दिवशी अक्षरशः पूर्ण एक एक दोन दोन फूट पाणी साचलेलं असते तो विहार आहे सांगूनसुद्धा महापालिका प्रशासनाला वारंवार कळवतो आहे तरी पण त्यांनी काय प्रसिद्ध प्रतिसाद देत नाहीत त्यामुळे हा मोर्चा काढलेला आहे त्यांचा ह्या ह्याच्यातून मी निषेध व्यक्त करतो हे कामं लवकरात लवकर झाली पाहिजे नाही झाले तर यापुढे आम्ही महानगरपालिका बंद करू सत्ता तुमची अजून सत्ता पण महापालिकेवर सत्ता नाही ना महापालिकेवर सध्या हे राज्यात आहे हां प्रशासक आहे महापालिकेवर महापालिका प्रशासन आम्ही महापालिका प्रशासनाच्या विरोधात मोर्चा काढलेला आहे आमच्या प्रभागात दोन दोन मजली बिल्डिंग होतात त्यांना जायला रस्ता आणि हा महापालिकेच्या ड्रेनेज लाईन करायला कसा काय रस्ता नाही दोन दोन मजली आमच्या प्रभागात बिल्डिंग झालेले आहेत आणि होत आहेत सध्या बांधकाम चालू आहेत त्यांना रस्ता मिळतून महापालिका प्रशासनाला कशामुळे मिळत नाही त्यांना आम्ही दहा वेळा बोलवतो त्यांचा काय विषय त्यांनी येत नाहीत गल्लीत फक्त कारण सांगायची कामं करतात ठीक